हरी हरी याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी, पुरे म्हणाल तो वरी, हळू हळू चाला, कोणी कोणासी न बोला, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी, तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे, तेने नका भरू पोटे, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो बरी. विठाला. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेनो, बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास, त्याचे आस पुरवा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. नमो विठ्ठला राजय पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
वरला बाबा आवरा म्हणायलाय. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांचे केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची बंधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कार होऊन आता आता हृदय अपुले चौफाळू निया भले वरी बैसबू पाऊले श्री गुरुची श्री गुरु चरण सरोज निजरज मनु मुकुरु सुतारी बरनव रघुबर बिमल जस जोदायकु फलचारी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोही हरहु क्लेश विकार. याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे. प्रस्तुत प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग आपण कोणत्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो हे सर्वांना ज्ञात आहे, पण तरीही परिहार देणं गरजेचं आहे. श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा धर्माळा सर्व जाधव परिवाराच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला. या आयोजनाच्या निमित्तानं श्रीमद भागवत महापुराण ज्ञान कथायज्ञाचे आज सांगता न सांगता प्रित्यर्थ आपल्या शास्त्रप्रमाण वैष्णव धर्माला अनुसरून या ठिकाणी ज्याला आपण काला म्हणतो, ज्या सप्ताहाची ज्या ज्ञानयज्ञाची जी सांगता असते ती सांगता काल्याच्या कीर्तनानं व्हावी असा आपला त्या ठिकाणी नियम आहे. आणि त्या नियमाला अनुसंगून या ठिकाणी भैया मगाचा आवाज चांगला होता, कारण 8-9 दिवस सारखं बोलतोय, आवाजाकडे थोडं लक्ष राहू दे, तुम्ही समजून घ्या. आज 9वा दिवस आहे, तुम्ही जर मधले फोडं बघितले ते म्हणतात महाराज बोलायलेतच कसे नेमकं, म्हणून जरा आवाजाला सांभाळा. आणि जरी स्वरात कमी जास्त झालं तरी लक्ष ठेवा. जेव्हा केव्हा योग येईल तेव्हा पुन्हाही त्या ठिकाणी परीक्षा देण्याचा मी प्रयत्न करणारच आहे. आणि मृदंगाचार्य असं वाटलं ते अलीकडं मनगट तोडून घ्यावा त्यांचं, पण आता वाजवणार नाहीत, पण घेऊन जाणार आहे मी जाताना. एवढं गोड वाजवतात, सांभाळा. आम्ही बेसुरी माणसं आहेत. विठाला विठाला.
बारका भैया म्हणे महाराज आताच म्हणले मंडपवाले सिस्टीमवाले चांगले ना, आता तर म्हणाले आवाज देणार बाबा लय आवाज चांगला दिलास रे बाबा, मला तर वाटलं त्याला घेऊनच जावा पाटकोळी बसून. विठाला विठाला. म्हणून आपण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत आणि या माझ्या कीर्तनासाठी तुम्हाला खरं सांगतो, आमची भाषे महादू मामाला माहिती, मी फक्त कथाकार आहे, कीर्तन येत नाही असं नाही, कीर्तनही येत आहे, पण मला श्रवण करण्याची आवड आहे. असे तात्यासारखे असे गायक जर असले ना तर मायबापानं मला असं वाटतंय मी डोळे झाकावं आणि दोन दोन तास त्यांचं त्या ठिकाणी श्रवण करावं. कारण जोपर्यंत आपण एकांती जात नाही तोपर्यंत आपल्या लोकांती येण्याचा अधिकार नाही. हा शास्त्राचा नियम आहे, आपल्या शास्त्रात सांगितलंय. ज्याला कुणाला मोठं व्हायचंय, ज्याला कुणाला ज्ञानी व्हायचंय, ज्याला कुणाला गायक व्हायचंय, त्यांना एकांती अभ्यास करायचा. एकांती म्हणजे आपण एवढ्या समाजात जरी बसलो आपलं चित्त त्या ठिकाणी एकाग्र झालं पाहिजे आणि एकाग्र चित्तानं आपली श्रवण त्या ठिकाणी शक्ती एकवटली पाहिजे, त्याला म्हणतात एकांती. जोपर्यंत आपण एकांती येत नाही तोपर्यंत आपल्या लोकांती येता येत नाही. म्हणून त्या ठिकाणी या कीर्तनासाठी असे एकापेक्षा एक बळीयारे नारदासारखे तुंबरासारखे गायन करणारे महाराज श्री हरिभक्तपरायण तात्या आहेत, आमचे खोटे महाराज आहेत, परमेश्वर महाराज आहेत, संजू भैया, आता ह्यांचं नाव घेतलं, सगळे आता नावं माहीत नाही तुम्हाला माहिती, इकडं नवीन आहे. आणि मग सर्व त्या ठिकाणी टाळकरी, मृदंगाचार्य आणि माझ्या विशेष करून कीर्तनाला आमच्या भाषांचे परमस्नेही असणारे तुमच्याच परिसरातील गांजी या गावचे विष्णूजी मुंडे हेही या ठिकाणी अचानक आले.
ईश्वर सरजी मुंडे. ईश्वर सरजी मुंडे.
ईश्वर, अरे बापरे, बघा नाव सुद्धा विष्णू आणि ईश्वर. मला काय वाटलं, आपण विष्णूची भक्ती केली ना म्हणून विष्णूच आठवलं. विष्णू आणि ईश्वर एकच, कारण शांताकारम हजार नाव आहेत गुरुजी तुम्हाला, त्याच्यापैकी चला ईश्वर जी मुंडे हे सुद्धा या कीर्तनाला उपस्थित. आणि जे आता फेटे मानलेले आहेत ना तात्या, तुमचा मला सार्थ अभिमान आहे मायबापानो. तुम्ही चार आणि मी किती माणसाचं काम असतंय, आपलं जमलंच म्हणायचं. अजून 10 वर्षाला मायबापानो असा पटकेवाला आपल्याला दिसणार सुद्धा नाही. म्हणून माझं परमभाग्य तुम्हाला हात साष्टांग दंडवत करतो. विठ्ठला. माता मावल्या म्हणते सगळं त्यांच्याकडे, तुमच्याकडे सुद्धा, कारण तुम्ही पावसात भिजलात ना, आहे का नाही? का भिजलात याचं कारण या धर्म मंडपामध्ये, या कथा मंडपामध्ये मायबापानो मी म्हणावं असं म्हणत नाही, व्यासपीठावर मला देव बोलायला होतोय. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. मलाही तुमचा सार्थ अभिमान आहे धर्माळवासियांचा महाराज.
पडत्या पावसात सुद्धा मुलाबाळांना लेकरा बाळांना घेऊन सुद्धा तुम्ही तुमच्या जीवनाचं सार्थक करण्यासाठी आलात. आणि हे जे गोड त्या ठिकाणी ज्ञान मी सांगतोय म्हणून नाही, पण संत महात्म्याने जे आपल्यापर्यंत आपल्याला लिहून ठेवलेलं हे शास्त्र ज्ञान आपण सर्वांनी या ठिकाणी काय केलं, श्रवण केलं. आपल्याला अनेक अडथळे आले, आपण परीक्षेत पास झालो मायबापानो. या भव्य दिव्य सोहळ्याहूनच लक्षात येतं, चाहे आपल्या जीवनात सुद्धा असे संकट येत असतात त्या, तसं परमार्थ करत असताना सुद्धा अडथळा आला म्हणून थांबायचं नसतं. ही परिणती तुम्हा सर्व गावकऱ्यांनी त्या ठिकाणी सांभाळली, म्हणून तुम्हा सर्वांचे त्या ठिकाणी धन्यवाद मानतो. आता आपल्याला वेळ कमी असल्यामुळं आणि माझं परम भाग्य आहे, माझ्या कीर्तनाला असं ते उभा केलेलं ना असा कॅमेरा, मला तर वाटलं मी स्वर्गातच आहे. विठाला विठाला. याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे. आता राहू दे बोटच काढ. ती चवणी म्हणजे नाही तर फिरवलं की गंडविलं का नाही महाराजाला, असं म्हणून काय काय मंडपवाले ते जवळ तसंच म्हणलं, ए म्हणलं आवाज दिलं तर नुसतं असं आधार बोट फिरवलं. ते संग दोस्त होता, ते म्हणजे गंडविले का नाही महाराजाला. जवा महागलच्याने एक रटा टाकला का नाही, म्हणलं महाराज आमचा आहे ना, ते म्हणला माझा बी, मग गंडवायलाच कशाला म्हणला विठाला विठाला. हे भया यानं 7 दिवस मला सांभाळले, आता मी त्याला सांभाळायला घेऊन जाणार आहे. पाठवतान का कोणाचा भया?
तो बी भाचाच आहे.
हा वाचाच का नगर आहे बाबा, दोघं पाहुणे आपण. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, कारण कीर्तनच लेकराचं आहे आज, म्हणून लेकरावर बोलायलोय. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा काल्याच्या प्रसंगाचा आणि आपल्याला उत्स्फूर्त देणारा हा अभंग या ठिकाणी आपण निवडलेला आहे. विठाला. तुकाराम महाराज या अभंगाद्वारे पुढे गेले, पण आपल्याला मागं यावं लागतं. कुठं मागं यावं लागतं? ज्या वेळेला भगवान कृष्ण परमात्माचं अवतरण झालं मथुरेत आणि भगवान कृष्ण परमात्मा कारागृहामध्ये 8 वर्षाचे झाल्याच्या नंतर आईनं सांगितलं त्या ठिकाणी मी तुला 8 वर्षाचं लेकरू व्हावं असं म्हणले नव्हते. त्यावेळेला देवाला कारागृहामध्ये हसू आलं. नामा म्हणे नामा म्हणे आले हसे, देव हसू लागले. वसुदेवांना वाटलं इथं कारागृहामध्ये माझ्याशिवाय आणि देवकीशिवाय कुणी नाही. शहाण हस, लेकर हसतात कशाने हसतात? दुःखद अवस्थेमध्ये लेकर शाना हसल का? मग इथं कुणीच नाही, कोण हसते? आणि मग हसले देव. आणि हसल्याच्या नंतर नंद बाबाला त्या ठिकाणी आणि आपल्या आईला सांगितलं, आई बाबा मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्यासाठी चालू आहे. अरे सांगण्यासाठी आलास, पण इका हसायची वेळ का? ही हसण्याची जागा आहे का? नंद बाबा बोलतात. त्यावेळेला देव बोलतात, ते हसायचं नाही मला, आता हसत राहायचंय, म्हणून तुम्हाला खून सांगायला आलोय. हा दुष्ट आहे ना, या दुष्टाला त्या ठिकाणी हे जमणार नाही तुमचं बाळ झालेलं, मग मला त्या ठिकाणी तुम्ही इथं ठेवू नका, मला पुढे घेऊन जायचंय.
त्यावेळेला नंद बाबा वसुदेव म्हणतात, माझ्या हातात काय आहे? काय माझ्या हातात? बाप काय म्हणते लेकराला, अरे लेकरा तू मला म्हणतोस तिकडे घेऊन जा आणि माझ्या हातात बंधन आहेत आणि बंधन असताना मी तुला कसं घेऊन जाऊ? असं ज्या वेळेला वसुदेव म्हणतात त्यावेळेला देव म्हणतात, तुम्ही फक्त प्रयत्न तर करा, प्रयत्न केल्यावर वाळूचे तेलही गळे. आणि मग प्रयत्न करायला ज्या वेळेला वसुदेव गेले त्यावेळेला देव म्हणतात, आता इथं ठेवू नका.
नंदाच्या घरा, नंदाच्या घराला,
सध्या बापानं लेकाचं ऐकाव का लेकाने बापाचं ऐकाव? पण द्वापार सुद्धा नंदाच्या घराला हलू नको रे बया, नंदाच्या घराला मजने ही गोकुळाला, माया उपजली ते ते मज ठेवी आणि येते नंदाच्या घराला. बापाला वाटलं लेकरू चांगलं.